एअरपोर्टला पोचलो आम्ही आणि एअरपोर्ट खूपच क्लीन आहे, आपल्या मुंबईपेक्षा तरी बरंच. तर काही चेकिंग वगैरे झाली आणि आता बसलो लॉनमध्ये. गाईज पोचलोय आणि बोर्डिंग पण चालले आणि फ्लाईटमध्ये आता बसायला पण चाललोय. गाईज काय झाले का माहिती नाही, आम्ही इकडे थांबून राहिलोय. इथे चेकिंग चालूच आहे. मित्रांनो, लहानपणी आपण खालून वरती फक्त प्लेन उडते ते बघायचो.
अच्छा, पैसा लगेगा बस.
काशी काय मालवणी. एक लड़का पूछ रहे थे. यार कोच, हम लोग तो एसी से आए. तर नमस्कार गाईज, आता आलो हनुमान गड्डी. तर इथे गर्दी बघा, कारण आज हनुमानचा. तर गाईस पोचलोय. ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला असा की साहिल म्हणजे जे आम्हाला सोडवणार येता भाऊ, त्याला थोडासा ताप वगैरे आला आहे. तर मग गाडीच केली. आणि ते असा सीन आहे की गाडी तिकडून 12च्या नंतर नाही येत, म्हणजे येते पण तिकडचे जे लोकल आहेत ते येत नाही कधी इथे. त्याच्यामुळे मग आम्ही 11 वाजताच निघालो, जेवलो वगैरे सर्व, बॅग पॅकिंग वगैरे केल्या आणि मग निघालो लगेच. आणि आता एअरपोर्टला पोचलो आहे. आता भरपूर टाईम जाणार आहे कारण आमची फ्लाईट आहे 6:50ची. आता 4 तास अगोदर आम्हाला 4 तास आहेत, म्हणजे 4 वाजता आम्ही आतमध्ये जाणार किंवा विचारतो आधी पहिलं कसं आहे ते, कारण तुम्हाला माहिती असेल जेव्हा दिल्लीला गेलो तेव्हा फर्स्ट एक्सपिरियन्स कसा असेल, तर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर बघून नक्की सांगा. आता बघूया हा प्रवास कसा होतोय ते. चलो, तर एअरपोर्टला पोचलो आम्ही आणि एअरपोर्ट खूपच क्लीन आहे, आपल्या मुंबईपेक्षा तरी बरंच आहे. इथे एवढे माणसं वगैरे एवढे नाही आहेत, पण ठीक आहे. आमची फ्लाईट आहे 6:50ची. सो चलो पहिलं थोडंसं बघतो विचारून कसं काय ते इथे. गोव्यामध्ये आलो आणि बघा मस्त वाटतं, मस्त वाटतं भाई. वाजव जरा, वाजव वाजव, थोडं तरी वाजव भाई. हसतो काय, दात पण एवढे पांढऱ्यात का बघायला नको याचे. तर काही चेकिंग वगैरे झाली आणि आता बसलो लॉनमध्ये. अजून खूप टाईम आहे आणि कंटाळा तर पहिलाच आला कारण एवढ्या लवकर येऊन बसलोय. काय बोलू, झोप पण आले कारण खूप थकलो आहे. ऑर्डर वगैरे करून परत झोप जास्त भेटली नाही, 1 तास तरी झोपलो असेल तेच आहे. बघा तर हे आहे पूर्ण एअरपोर्ट. अशा प्रकारे विमानं लागतात. तर आता इकडून आमचं पूर्ण बोर्डिंग पास वगैरे घेऊन झालं. हे बघा बोर्डिंग पास हातात आहे आणि आता चाललो वरती गेट नंबर 10 वरती आमची चेक इन होईल. So let's go. तर काही झाले असं का आम्ही क्रेडिट कार्डवरती इकडे लॉन्च करून आहे, इकडे कमी पैसे देऊन, म्हणजे क्रेडिट कार्डवरती एक जेवढे क्रेडिट कार्ड असतात तेवढे आपण माणसं घेऊन जाऊ शकतो. तर माझ्याकडे एकच क्रेडिट कार्ड आहे, तर मी काढलं पण आता चिराई राहील कसा, त्याच्यामुळे कॅन्सल करतो. हेच आहे आपण. आता बघू, आम्ही दिल्लीला विचार केला का मी लॉन्जमध्ये जाईल आणि चिराईला बाहेरचा काहीतरी खायला जाईन. आता फ्लाईट वगैरे लागणार आहे तर जातो, टाईम तर झाला आहे थोडा.
गाईज, पोचलो आहे आणि बोर्डिंग पण झाले आणि फ्लाईटमध्ये आता बसायला पण चाललो आहे. सो थोडंसं हा एक्सपिरियन्स मला खूप चांगला वाटतो आहे दिल्लीपेक्षा, कारण दिल्लीला गेलो तेव्हा असं झालं का सेक्युरिटीमध्ये झालं टाईट झाले, पण इथे सेक्युरिटी पण चेकमध्ये पण व्यवस्थित सर्व झालं. त्याच्यामुळेच आपण चला फ्लाईटमध्ये बसून तुम्हाला दाखवतो. गाईज, पोचलो दिल्लीला. आता परत एक फ्लाईट आहे, तर तिकडून आता 20 मिनिटाचं आहे सांगा, तर बघूया कसं काय ते. चलो. Good evening, good evening, good evening, good morning guys. झालेली आहे सकाळ आणि आम्ही पोचलो आता दिल्लीला. आता दिल्लीवरून फ्लाईट आहे आमच्या अयोध्या, पण लेट आहे थोडीशी, म्हणजे 4 तास आम्हाला वेटिंग आहे. कनेक्टिंग फ्लाईट घेतले, कारण डायरेक्ट फ्लाईट नव्हती म्हणून असं आम्ही चाललो.
आता थोडंसं काहीतरी खाऊन घेतो. महाग आहे माहिती आहे, इथे महाग आहे, पण थोडं तरी खायला लागेल ना, कारण आम्ही पोचणार 3:15ला, तिथपर्यंत काय भुकं राहणार आहात का? त्याच्यामुळे थोडंसं काहीतरी बघतो खायला. आणि पहिल्यांदा असं झालं का एक्सपिरियन्स खूप चांगला आहे, पण असं झालं की आम्हाला झोपच येत होती. तिथे तर पूर्ण झोपूनच आला आहे. तो बोलतो नाश्ता बिष्टा काय दिलेला. तर काहीच आम्ही नाश्ता वगैरे करून आलो. मी लॉजमध्ये गेलो, एकदम खूप छान आहे. क्रेडिट कार्ड असेल तर आपल्याला 25 रुपयामध्ये बुफे सिस्टम आहे, सर्व काही खायला भेटते. आणि चिराईला मी मग त्याच्याकडे क्रेडिट कार्डवरती एकच जण जाऊ शकतो आणि ज्याचा क्रेडिट कार्ड तोच जाऊ शकतो, असा सिस्टम आहे त्या लॉजची. तर ते मला एका मित्राने सांगितलेलं, ते मी ट्राय केलं, पण खूप छान आहे. तर आमचे थोडे पैसे पण वाचले आणि मग चिराईला मी मॅकडीमधून थोडासा नाश्ता घेऊन दिला. सो आता फ्लाईट टाईम होणार आहे ऑलमोस्ट, आता लागेल फ्लाईट. सो जातो, कारण का बसून बसून 4 तास झाले बसलो आहे, कंटाळा आला खूप. सो चला. हेच काय झाले का माहिती नाही, आम्ही इकडे थांबून राहिलो आहे. इथे चेकिंग चालूच आहे अजून. सो फ्लाईटचा टायमिंग तर झाला, अर्धा तास राहिला फक्त, तरी पण अजून का नाही घेत आतमध्ये काय समजत नाही. आता घ्यायला लावले. चिराग, तुला काय बोलायचं, तुझा आजचा दिवस कसा गेला?
मस्त गेला.
खोटं नको बोलू. एवढं पण खरं नव्हतं बोलायचं रे.
नाही, चाललंय आता, म्हणजे संपू दे, त्याच्यानंतर शेवटला सांगू कसा गेलाय.
आमची फ्लाईट लागली आणि आता बोर्डिंग पास पण म्हणजे आतमध्ये एंटर झालो आहे, तर थोडंसं लाईन लागले बघा, दाखवतो. तर ही लाईन लागले की हे इथे आहे आपला फ्लाईट. सो चला, बसून कॉल करतो तुम्हाला, कॉल नाही सॉरी, व्हिडिओ दाखवतो. तर काहीच आम्ही बसलो आहे आणि आता फ्लाईट टेक ऑफ करणार आहे. <laughs> आणि आमच्या साईडची एक सीट होती पण खालीच आहे आणि आम्हाला नशिबाने विंडो सीट भेटले. हे नशीब खूप आमचं चांगलं आहे. आम्ही जिकडे ऑर्डरला गेलो तिकडे पण आमची सोय अशी झालेली ना की असं वाटत होतं की नक्की आम्ही ऑर्डरला आलो आहे का फिरायला आलो आहे, असं झालेलं आहे. सो चला, आता टेक ऑफ होणार आहे, तर तुम्हाला शॉर्ट दाखवतो. चलो.
तर मित्रांनो, लहानपणी आपण खालून वरती फक्त प्लेन उडते ते बघायचो. आता बसून पूर्ण पूर्ण व्ह्यू बघतोय खालचा.
सभी यात्री और बच्चों से निवेदन है, वो अपने स्थान पर बैठे रहें, कुर्सी की पेटी बांधे रखिए। धन्यवाद। Requesting all the customers and children to remain seated as we are preparing for landing. Thank you.
Okay, thank you. ठीक आहे. तर हेच आहे की मतलब लहानपणी आपण खाली होतो तेव्हा आपण वरती प्लेन बघायचो की वरती किती प्लेन उडतात, कधी आपल्याला जायला भेटेल वगैरे. आणि आज फायनली ते दिवस आलेले आहेत की प्लेनमध्ये बसून आम्ही ऑर्डर करतो. सो आता लँडिंग होणार आहे. चला, विमान पूर्ण टर्न घेतो. बघा कशा प्रकारे टर्न घेतात.
तर गाईस, आम्ही आता पोचलो अयोध्याला परफेक्ट आणि आता एअरपोर्टच्या बाहेर आहेत आणि गाडी एक येते घ्यायला. आणि आम्ही आता इकडून अयोध्याला जाणार, अयोध्याला पाया वगैरे पडणार, थोडंसं तिकडे फिरणार आणि नंतर मग सुलतानपूरला जाणार जिकडे आपली ऑर्डर आहे. सो चला, मला तर असं वाटतं गाड्या आलेल्या आहे, बघू तीच आहे का नक्की.
हाँ, अच्छा.
पैसा लगेगा बस.
क्या मतलब रिकॉर्डिंग इधर से ही चालू है ऐसा? क्या चारों ने <laughs> पांचों ने गॉगल, तुम्हारा नहीं है, नहीं तो छह जन का गॉगल रहता.
उनका ना आँख खराब है.
तो काय आता पोचलो अयोध्यामध्ये आणि हे काय
यहाँ का डीजे है. तेरे मोबाइल से निकालना फोटो, मेरे को भेजना यार, मेरे में अच्छा नहीं है.
भंडारा लागलाय, भंडारा.
अरे ये पूरा वीडियो निकाल रहा है, वीडियो बना रहा है भाई. हाँ
बस वा, कान गए.
पूरा वीडियो बना रहा है, तो मेरे को बोलना भेजेंगे.
खूप आवाज आहे इथे, खूप आवाज आहे. समोरचा काय बोले ते पण नाही समजणार.
यहाँ का डीजे ऐसे ही है.
तर चाललो आता अयोध्या मंदिरमध्ये चाललोय. सगळ्या ठिकाणी चालू आहे रे.
सगळे नाही आहे.
तिकडे बघूया शूट करायला भेटते का नाही ते. सर्वजण तर बोलतायत नाही भेटत करून, पण बाहेरून तरी घ्यायचा विचार केला आम्ही, करू. सो चला.
राम जन्म मंदिर के
हाँ, बगल में है बस 150 मीटर।
150 मीटर.
हाँ, 100 मीटर, 150 मीटर मान के चलो। अरे बस 3 मिनट का मसला है।
साफ करे करा का करी?
अरे तो चल बा आगे लग 3 मिनट का है, पहले छोड़ दे.
हाँ भैया, अरे भैया यह रास्ता है पीछे।
यहाँ से आगे नहीं जाएगा गाड़ी. यही.
रास्ता पकड़ सीधे चला.
ए भाई
पैसे देवे.
ले लीजिए भैया, बाय।
बाय बाय. काय छे?
का बोले तेरे भैया?
पान देणार आहेत, पान.
क्या जाना 10 20 30 40 50 60.
देत तो है भड़वा तब का तुझे
बाय बाय भैया।
यहाँ ना क्या हो गया.
ओसे का जना अपन
बाय बाय.
<laughs> वीडियो बन रहा है।
दे दे. हाँ हाँ.
अरे काय
काशी का
मालवणी एक लड़का पूछ रहा है देखो इसमें. हाँ भाई नहीं कितना दूर बा? 700 मीटर ना. चलिए इसको.
तर रामाच्या भूमीत आलो आणि हे नाही दिसणार असं होऊच नाही शकत ना.
बाबू को क्या हो गया है?
बाबा को कुछ नाही हो
अरे नीमकोर खा रही है.
बोर.
नहीं, नीम में रहता है ना वो.
काही 1.5 किलोमीटर चाललो आम्ही. अजून कदाचित किती किलोमीटर चाललं ते माहिती नाही. आणि हाय चालवणारा हा रिक्षा केलेली, रिक्षा इथपर्यंत येते पण पण इथे जास्त कोणाला माहिती नाही ना, म्हणजे हे लोक पण पहिल्यांदाच आलेत तर जास्त माहिती नाही, म्हणून तर रिक्षावाल्याने आम्हाला चुत्या बनवला असं झाला. सो जाऊ दे, काय ना होत, जातो आतमध्ये पहिला दर्शन वगैरे घेऊन. आता बघूया काय रेकॉर्डिंग करायला देतात की नाही, का बाहेरच ठेव. कोच हम लोग तो एसी से आए, तुम लोग तो एसी से नहीं आए ज़्यादा, हम लोग को कितना लगता रहेगा. इथून मंदिर चालू होणार आहे आणि पुढे सिक्युरिटीवाले दिसतात आणि असं हे सिक्युरिटीवाले आहेत आणि ते खूप खतरनाक आहेत. तर गाईस फायनली मंदिरात पोचलो आहे आतमध्ये आणि 9 वर्षापूर्वी जे मंदिर बघितलं होतं ते आणि आताचं मंदिर खूप फरक आहे. खूप जमा करू. हे बघा, हे आहे मेन राम मंदिर. तर काहीचा प्रॉब्लेम असा इकडे का आतमध्ये काही शूट करू शकत नाही आणि मंदिराचं खूप काम चालू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. बेल्ट वगैरे, बेल्टपासून तर सर्व A to Z वस्तू काढून घेतल्या जातात. तर जाताना कोणी पण जाताना काही ठेवूच नका स्वतःजवळ, कारण भरपूर चेकिंग चालू आहे भरपूर. तर नमस्कार गाईज, आता आलो हनुमान गड्डी. तर इथे गर्दी बघा, कारण आज हनुमानचा काहीतरी इथे प्रोग्राम आहे, तर त्याच्यामुळे इकडे जागोजागी लंगर वगैरे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथे खूपच गर्दी आहे.
पर्स सुरक्षित रखें. संभव हो तो अपना पर्स पीछे की जेब में ना रखें.
यांचं काहीतरी युपीचं फेमस आहे पन्ना, ते काका बनवत आहेत. लो रे बा पन्ना लो, खरं सांग.